Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वरुड तालुका खटाव येथे नृसिंह जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गावातील ग्रामस्थ व महिला भगिनी यांनी नृसिंह पाळणे म्हणून फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी लाला माने, दादा सूर्यवंशी, पांडुरंग जाधव, दीपक शेठ जगदाळे, विनायक शास्त्री कराड, उमाकांत शास्त्री सातारा, मोहन इनामदार, आनंदा इनामदार, प्रमिला खटावकर व महिला मंडळ आदींच्या उपस्थितीत श्री नृसिंह जयंती साजरी करण्यात आली. Bureau report, Lokrashtra.
आजी सगळे यायला पाहिजे ना.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.